नमस्कार मित्रांनो, 17 जानेवारी रोजी शिवाजी विद्यापीठाचा 61वा दीक्षांत समारंभ संपन्न होत आहे. या होणाऱ्या दीक्षांत समारंभाबद्दल सविस्तर परिपूर्ण माहिती विद्यापीठाच्या ऑफिशियल संकेतस्थळावरील होमपेजवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या होणाऱ्या दीक्षांत समारंभात विद्यापीठाच्या व्यासपीठवर PhD प्रदान करण्यात येते. PhD प्रदान करण्यात येणाऱ्या स्नातकांची लिस्ट तुम्हाला यावर क्लिक केल्यानंतर पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे विद्यापीठाच्या व्यासपीठवर प्रदान करण्यात येणारी पारितोषिक यादी देखील तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याचप्रमाणे व्यासपीठशिवाय पारितोषिकही दिले जाते. तसेच व्यासपीठशिवाय म्हणजे व्यासपीठ शिल्लक पारितोषिक यादी देखील तुम्हाला इथे पाहायला मिळेल. बूथ क्रमांक 49मधून हे वाटप करण्यात येणार आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 61st कॉन्व्होकेशनची नेम लिस्ट पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.